राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
गोविंद कोरे सांगोला, अ, गोविंद अंबादास कोरे, राहणार सा सांगोला, शिवाजी चौक सांगोला. मी केंद्रीय मानवाधिकार संघटनेचा के कोर कमिटी मेंबर असून माझ्या माझे विशिष्ट ठेकेदारांच्या कंपनीच्या नियमाविरुद्ध नियमा नियम धाब्यावर ठेवून अ, कामं केली जातात. याच्या विरोधात माझे स- आ- आजपासून आमरण उपोषण चालू आहे. तसेच परत अ, जे आपल्या एन एस सी किम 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 आले, शासकीय जे अनुदान येणारे किम आहेत, त्यामध्ये एन एस सी आहे, डी पी डी सी आहे, अशा अनेक किमा शासनानं अ, जे शेतकऱ्यांची गोरगरिबांची कामं होण्यासाठी ती किम चालू केलेली आहेत. पण त्याचा असं होतं की डी डी एफ ही किम आहे स्वखर्चातनं करण्याची स्कीम आहे. त्या स्कीममध्ये काम करून देतो असं सांगून अ, ठेकेदारांकडनं भोळ भुरळ घालून शेतकऱ्यांकडनं किंवा अ, सामाजिक अ, ल- लोकांकडनं पैसे वसूल केले जातात आणि ते पैसे शा अ, अधिकाऱ्यांच्या मार्फत अधिकाऱ्यांना अ, साठवलोट करून ते शासकीय किममध्ये टाकून अ, त्यांची किमतीचे परत दोन वेळा बिलं काढले जातात. त्यांना कुठल्याही प्रकारचा निधी अ, त्यांच्यावर वळवला आहे असं कुठलंही सांगितलं जात नाही. आणि अशा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आपल्या पंढरपूर अ, विभागामध्ये चालू आहे आणि त्यासाठी मी आज रोजी अ, उपोषणासाठी बसलेलो आहे. सात
बर, प्रामुख्यानं मागण्या काय आहेत तुमच्या आता पंढरपूर विभागाच्या विरोधात काय माग- मागण्या
माझा विवा- जे माग प्रमुख मा- मागणी आहे की जे अ, अ, दोनशे ऑब्लिक तीनशे पंधरा ज्या अशा मा मंजुरी दिल्या जातात, आज ह्याच्यापूर्वी कधी दिलेलं नाही त्यांना, आता कधी आलेलं नाही.
हा.
त्या पहिलीच मंजुरी त्यांनी दिलेली आहे दोनशे ऑब्लिक तीनशे पंधरा. मग आम्ही समजून काय घ्यायचं आहे, तीनशे पंधरा की दोनशे, हे समजून घेण्यासाठी आमची प्रमुख मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट असं आहे की एस जी पॉलिसीची बिलं थांबवलेली आहेत, ती बिलं त्वरित काढावी आणि जे महावितरणमध्ये जे असं अ, एकाच ठेकेदाराला ग- म्हणजे कामं दिली जातात तर त्यांच्या विशेष जवळच्या ठेकेदारांना ते बंद करून सर्व ठेकेदारांना कामं देण्यात यावी, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
हं. विशिष्ट ठेकेदारास कामं दिली जात म्हणतात तुम्ही, तर असे किती ठेकेदार आहे की बाबा त्यांनाच कामे दिली जातात?
हां, ते प्रत्येक सब डिव्हिजनमध्ये चार दोन चार दोन चार ठेकेदार आहेत, बाकीच्या ठेकेदारांना काम नाही.
हा.
या नियमामध्ये कशी ताठरता यावं, म्हणजे काय नियम असा प्रशासनानं आखावं, तुमची काय इच्छा आहे? कसा नियम असावा,
सर्व ठेकेदारांना समान न्याय द्यावा हीच आमची अपेक्षा आहे, दुसरं काय नाही.
नियम कसा असावा,
नेहमी जे शासनाने पहिले पूर्वीपासून ठरवून दिले त्याप्रमाणे कामं करून घ्यावं.
म्हणजे कुठला नियम कुठला?
तर जी आर आहे दोन हजार एकोणीस प्रमाणे, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार पंचवीसचा प्रमाणे
बर.
त्या जी आर मध्ये काय उल्लेख आहे?
जी आरमध्ये सर्क्युलर दिलेला आहे. प्रत्येक सब डिव्हिजनला जे अथॉरिटी दिलेली आहे त्याप्रमाणे सब डिव्हिजनला दिलेले आहे, सेक्शन ऑफिसला दिलेले आहे, तसंच डिव्हिजनला बी दिलेले आहे.
कितीची आकृती?
परत सेक्शन ऑफिसला दिलेले सेक्शन ऑफिसला दिलेले जे आहे ते सेक्शन ऑफिस सब डिव्हिजनला पंचवीस एच पी पत्र दिलेले आहे, पंचवीस के व्हीचा ट्रान्सफॉर्मर करण्यासाठी, आणि डिव्हिजनसाठी दोनशे के व्हीचा ट्रान्सफॉर्मर करण्यासाठी दिलेला आहे, आणि सर्कलसाठी तीनशे दोनशे वरती जे अभाव जाईल ते सर्कलसाठी दिलेलं आहे. पण ॲक्च्युअली तसं न होता डायरेक्ट सब डिव्हिजनचं काही का अधिकारी सब डिव्हिजनलाच करून टाकतात आणि काही अधिकारी डिव्हिजनलाच करून टाकतात. सर्कलचा हा विषय येत नाही.
तुमचं कुठल्या अधिकारावर आरोप?
माझा कुठलाही आरोप अधिकारावर आरोप नाही आहे.
बर, किती रकमेचे अपराध असं तुमचं काय सांगू?
कोट्यावधी रुपयाचे अपराध आहे, कारण की रोज महिन्याकाठी तर किती कोटी रुपयाची बिलं काढली जातात, पण त्यामध्ये पंचवीस टक्के काम झालेलं असते, सत्तर टक्के काम झालेलंच नाही.
आतापर्यंत अधिकारी कोण येऊन गेले का नाही? तुम्ही
आत्तापर्यंत दोघं जण येऊन गेलेले आहेत.
काय उत्तर दिलं तुम्हाला?
त्यांनी येऊन बसून मिटवूया म्हणून सांगत होते, पण आज जेव्हा मी निवेदन दिलं सात तारखेला तेव्हापासून आत्तापर्यंत कुठल्याही प्रकार त्यांचा पत्रव्यवहार वगैरे काय झालेलं नाही.
बर, आता काय म्हणजे काय करायचं आता तुमचं म्हणणं आहे? उपोषणाला जर उत्तर नाही मिळालं तर तुम्ही काय करणार पुढं?
हां, उपोषणही चालूच ठेवणार मी, बंद नाही करणार, चालूच ठेवणार.
उपोषण चालूच ठेवणार?
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत चालू ठेवणार आहे.
बर, ठीक आहे. स्टार्ट आहे.
आज महावितरण कार्यालयासमोर इंजिनियर गोविंद अंबादास कोरे यांचे आपल्या कार्यालयाकडे विविध काय म्हणजे समस्या आहेत त्याविरोधात आमरण उपोषण सुरू आहे. आणि त्यांची एक मागणी आहे की आपणास निवेदन दिलेलं आहे त्यांनी की विशिष्ट ठेकेदारास जवळ धरून डी डी एफ कामामध्ये कंपनीचे नियम धाब्यावर बसवून मंजुरी दिली जात आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
अं, श्री गोविंदजी कोरे यांनी जे अं, पत्र दिलेले आहे की विशिष्ट अं, ठेकेदारास नियम धाब्यावर देऊन डी डी एफ कामामध्ये मंजुरी देत आहे, तर आणि त्याबाबत आमरण उपोषणचं हे केलं आहे. विषय असा आहे की अं, जे त्यांनी कनेक्शन सांगितलं होतं गावडे म्हणून, त्यांचे आव इंडस्ट्रियल कंझ्युमर आहे आणि यांनी स्वतः अं, ग्राहकांनी मागणी केली होती की आम्ही भविष्यात लोड जादा वाढवून घेणार आहे आणि त्याबाबतचं त्यांनी लेखी पत्र पण आम्हाला दिलेलं आहे आणि त्यामुळे संबंधित ग्राहकाचा भविष्यातला वीज भाव विचारात घेऊन आपण त्यांना अं, वाढीव अं, क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर मंजूर करून दिलेला आहे. मंजुरी सबब मंजुरी ही पायाभूत आराखड्याचा भविष्यात ग्राहकास होणारा फायदा आणि संबंधित ग्राहकाचे नुकसान होऊ नये यासाठी सदरची मंजुरी प्रदान केली आहे आणि ही मंजुरी महावितरण कंपनीच्या नियम अटी आणि परिपत्रकाच्या अधीन राहून केली आहे. यामध्ये महावितरणचं कोणतेही नुकसान झालेले नाही. महावितरण ही ग्राहकास अभिप्रेत अशी अ, संस्था आहे सेवा देण्याचे. ग्राहकांचं भविष्यातलं नुकसान होऊ नये म्हणून ही मंजुरी दिलेली आहे. यामध्ये महावितरणचं कोणतेही नुकसान झालेले नाही आहे. तरी आम्ही त्यांना विनंती करत आहे की त्यांनी या ह्याच्यापासून परावृत्त व्हावे.
सर, त्यांचा एक दुसरा एक विषय असा आहे की विशिष्ट ठेकेदार म्हणजे आपल्याकडे आता पंढरपूर महावितरण पंढरपूर याकडे किती ठेकेदार आहेत एकूण?
आता हां हां आमच्याकडे जे असतात ते एम्पॅनलमेंटमध्ये ठेकेदार असतात. जवळजवळ सेहेचाळीस त्रेसष्ट ठेकेदार आहेत. विशिष्ट ठेकेदार असं हे नाही, भरपूर आमच्याकडे ते हां
हा ठीक आहे, ओके. फॉर एक्झाम्पल काय असतील ते असतील, पण ठराविक ठेकेदारांनाच हाताशी धरून एक त्यांचा आरोप आहे,
हं. असं आरोप आहे.
त्यांचा आरोप आहे.
हा, नाही, आरोप आरोप तसा काय हे नाही सगळ्या त्यांना
त्यांचा आरोप आहे.
विशिष्ट ठेकेदारांना
माझ्याकडं जवळजवळ तिथे चौसष्ट पासष्ट ठेकेदार आहेत.
कामं दिली जातात.
आणि असं असा विषय येत नाही.
आता यात एक दोनशे एच पीचा डेपो डेपो आहे ट्रान्सफॉर्मर, तिथं तीनशे पंधरा दिलाय.
हां हां हां. तेच ग्राहकांना पुढे सांगितलं ना, माझा ग्राहकाची स्वतःची मागणी आहे की मी भविष्यात काय करणार आहे, लोड वाढवून घेणार आहे.
ओके,
मग आता जर समजा माझ्या तिथं हे अ, त्याची जर मागणी असेल तर त्यांना द्यायचं का नाही?
डीपीची प्रस्तावित रक्कम वाढली नाही कसं काय?
नाही, त्याची रक्कम त्यांनी भरलेली आहे, भरलेलं आहे सर.
हा, जी काय तुम्ही शासनाला पावती भरायची
शासना महावितरण याच्यामध्ये कोणतंही नुकसान झालेलं नाही.
नाही, फॉर एक्झाम्पल दोनशे एच पीचा डेपो मंजूर झालाय तो तुमच्या एस्टिमेटनुसार आणि परत तीनशे पंधरा दिलाय, मग हे कसं होऊ शकतं?
हां हां. नाही नाही, आपण दोनशे तीनशे पंधराच मंजूर केलेलं आहे.
ओके, मग मागणी त्यांची दोनशे होती ना?
जो वाढीव त्यांनी मागितलेलं आहे, भविष्यात मी जाणार आहे. आता मला ज्यावेळी भविष्यात जाणार आहे त्यावेळेस मला हे दोनशे घेऊन तीनशे पंधरा परत करण्यात मला खर्च होऊ शकतो. त्यापेक्षा आताच त्यांनी मागणी केलेली आहे.
वर रक्कम वाढली नाही का त्यात?
कुठली नाही, रक्कमचे पैसे त्यांनी हे केले.
त्यात?
सात लाख होते आणि
नाही नाही, रक्कम ती रक्कम दे, ते सगळं जे रक्कम आहे हे ग्राहक स्वतः करतो.
पंचवीस लाखापर्यंत जातात.
ऐका ऐका ऐका, ही स्कीममध्ये ग्राहक स्वतः काय करतो, स्वतः पैसे भरतो. आम्ही ह्याच्यामध्ये काही स्वतःची आमची हे करत नाही. ग्राहकाने स्वतःचं सदर खर्च केलेला आहे. आम्ही फक्त ह्याच्यात supervision one point three percent एवढंच घेतो, बाकी
त्यांचा आरोप काय आहे, पंचवीस लाखाचा असताना सात लाखापर्यंत कसं काय आलं?
नाही, असा विषय नाही. त्यांचा आरोप आहे.